म्हणता मीच काढतोय, पुढे शिस्तीत राहू तरी येतली. घे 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 बाहेर घे, पाय बघ, घे पटकन. हा मस्त रे, मोठी आहे बघ. बारा तेरा कुर्ले भेटले आणि आता आम्ही लव घरी. श्रेयसने काढले आणि चार पाच बाकी येत आहे ती बघ. काढ बाहेर काढ, घे तशीच आक्यात घे, आक्यात आक्यात धर पुढे, पायाक चावत नाहीत. जमात मोठी हा जाता नाही, जाऊची नाही तशी. तर बघूया, पडतं नाही हा, घे घे पुतू तशी पट करून. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टीस ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो आम्ही आज चाललो रमणीचे खेकडे पकडू आणि बिळातले जे जसे काय गावतील तसे. आज पिंजरे पण टाकूचे नाहीत आणि पगोले पण टाकूचे नाहीत. तर चला जाऊया. आत्ता वाजले सकाळचे आठ आणि भरपूर ऊन हा, तर निघूया आम्ही आता. थोडा वेळ फिरतलो आणि येतलो. श्रेयश पण हा असा येते. चला तर बाय. मित्रांनो आपली होडी हा आणि ही होडी घेऊन आम्ही आत्ता चाललो कुर्ले पकडू. तर आज रमणीचे कुर्ले पकडतलो आणि बिळातले पण, जसे गावतील तसे. पण आज पगोले पण नाही आणि पिंजरे पण नाही. चला जाऊया, आपल्यासोबत श्रेयश पण हा. चला तर जाऊया ना, ओके.
हा चला.
तर मित्रांनो आम्ही आता चाललो खेकडे पकडू, रमणीचे खेकडे. म्हणजे जे खेकडे असे वरती चिखलात असतात, काही काही थोडेसे बिळात असतात, तर असे खेकडे पकडूक आम्ही चाललो. श्रेयश येता, श्रेयश म्हणता मी पकडतलंय. बघूया आज ह्याचा लक किती, आता किती भेटतात, किती पकडतलं.
जास्तीत जास्त पाच दहा.
पाच दहा पकडतलंय म्हणता. आणि आकडी घेतल्या ना, आकडी ती आकडीच घेतल्या नाही, ती दाखवती आकडी हुक हे बिळातले काढूसाठी.
हो.
तर आता आपण जाऊन बघूया ना आपल्या किती भेटतात. ओके चल मित्रांनो, आता इथून सुरुवात करूया. आपण एक डबा आणलो, कोयतो कायम असता आणि आज पगोले नाही, तर आपण आज पकडतलो रमणीचे खेकडे. रमणीचेच म्हणजे आता गरम्याच्या दिवसात खेकडे असे जरा वरती असतात चिखलात वगैरे येऊन, तर तेच खेकडे आपण पकडणार आहोत. थोडेसे असे चिखलात बसून असतात, तर दाखवते कसे असतात ते. तर आज बघूया, थोडा वेळ फिरायचा. आता ह्याचा लक किती आहे बघूया. श्रेयसचा दहा बारा पकडतो आहे म्हटल्यानं, तर बघूया आता. आता इथून जरा पुढून स्टार्ट करायचा पकडू. तर जाऊया ना आता. आकडी बिकडी हातीत घे काय ती.
हा.
हां चल तुला बघूया ना आधी.
ते जाऊया तर हा.
बघूया, तू आकडे हातीत घेऊन राहू आणि आक्या घे, दिसली की पट करून धरू पाहूया. हा तर आता हय होडी लावतो आणि जरा ह्या साईडला वरती बघतो काय बेळा बेळा असली तर. चल वर चल, आकडे घे, आक्या घे, मी डबं घेऊन येते. चल मी पण आता होडी बांधान घेतोय. चल मित्रांनो, शोध चालू केलं. ह्यो म्हणताय मीच शोधतलय आज. खया मोठी हा असा म्हणताय एक काहीतरी दिसली बिळा काय बाजू.
हो,
हा थांब थांब दाखवूया कशी असतात ते. असे वर येऊन असतात, पण सगळीकडेच गावनच नाही, क्वचित खय खय गावतले बघ. घेशील ना, कशी घेतलं हे बघूया. केला अंशी का होया खाली गावा काय जमनीक लागा खोया एकदम. ते बघूया. जातली जातली पाठीवरती का पाठीवर वर पाठी इकडे घे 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 पाठी सारखी. हा घे तशी. हा आक्या लाव आता अशी बरोबर डायरेक्ट आक्यात उचलती का. घे वर आक्यात वर घे अशी जातली नाही तर
अरे
काय धरू मी धरतो ना.
थांबा,
हा घे वर घे घे पटकरून घेऊ काही हळू ना. घे पाठी घे पाठी घे ती का जातली. हा घे तिच्या पोटाकडसून आक्या लावा. हा तसा घे बुतूत एक कुर्ली तर एवढं वेळ घे पटकरून. तर डेंगो सोडतली वाटतं ती, डेंगो सोडतली आहे ती. हा तसा वर जोरात वर जोरात कसली धरल्या ना बघ, त्यापेक्षा ताकद ती का. घे हे तशीच घे, हात नको जाऊ जवळ चावात. आता दोन हातीने उचल ना, हे सोड आता दोन हातीने आक्या उचल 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 जोरात. तकडे हात घालूक जाऊ नको. थांब थांब उठ, मी मी उचलते थांब तुका नाही.
थांबा थांबा.
अरे नाही येऊची तशी मोडान धरल्या ना ती ना खाली त्या झाडाक बघ. सोड
हम्म
धर अशी डब्यात टाक जा, खाली नको टाकू, वरती वर ठेव आणि डब्यात टाक जा. तो बघ डबो ठाय आपलो.
जा, असं उलटो जातं, सरळ चलत जा. काय रे वरती घेते का, लोळत नेऊ नको, चिखल लागलं तर लोळ शाप ह्या होत. हम्म टाक थांब, तीन मिनिटं लावलंस एक कुर्ली धरू. चल तू घे, चल मी डबो घेते, या आकडी घे तुझी.
एक गावली. चला आता दुसरीकडे जाऊया.
चल अशी शोधित शोधित जाऊया आपल्या होडीकडे, काही जागा जास्त नाही शोधित. चल
चला.
मित्रांनो ओपनिंग तर झाली, एक कुर्ली आपल्याक भेटली. आता ह्या बाजून चल असो तर दिसतले, ह्या साईडने चल,
हो हसून थंय जाते.
पायाक लागतले. शोधता पोरगो शोधता, चल दहा एक कुर्ले गावतले म्हणून सांगले. आता बघूया किती गावतात.
एकच गावली.
दहा पंधरा तरी गावाक होय. हा
हे बघ, एक बीळ आहे, बघूया.
बेळा थांब येतोय, बघ बेळात काय हा काय बघ.
हो, बीळ आहे. सा
त्या बाजून असा त्या बाजून घा लागतंय आकडी तर येतले सरळ बीळ बघायच्या बाजून. असा असा रे खटखट करता. मी काढू
थांबा.
आख्या बाजून ह्या साईडला घे खाली. हा आहे तसा असून देत, मग गेली बाहेर काय घ्या करू का. आख्या सोड आधी, येतली ना. तू सरळ उभं राह आधी, सरळ उभं राह, ह्या साईडला राहू तर शिकतलस काढू. राहू खाली पाण्यात पाय गेलो तरी काय नाही. डेंगू दिसतोय हो, काढ बघूया. दिसते ना तुका वाटणार ना येत आजच्या. त्या बाजून घाल मग, ह्या बाजू घे तरी वर. हम्म किती मातीत काढत नुसते.
कुर्ली काय काय येणार नाही हा. हाय बीळ अख्ख्या तोडल्या याका, मोठी आहे वाटता. येतली ना वडान, बघूया चल. इतको वेळ. हा घे घे, आता येतली तशी. दोन हात लावायचे मग
ही बघ, ही बघ, वरती इली.
वरती लिया.
ही बघ, डेंग दिसत.
काढ बाहेर काढ का बाहेर इल्याशिवाय कशी दिसतली. हा तशी काढ, येता आहे ती बघ. काढ बाहेर काढ, घे तशीच. आक्यात घे, आक्यात आक्यात धर पुढे, पायाक चावत नाहीत. काढल्यान बाबा एकदाची कुर्ली. घे जाता नाही हा परत. घे भुतूत घे, भुतूत घे. हा हाय तसा चल. काढल्यान कुर्ली ब बरी आहे, मोठी आहे. थांब तू मग सोडतली अशी वर घे, आक्यावर घे आणि बाहेर इकडे जवळ नेऊ नको चावात. हा सोडल्यान, चल काढ आकडे बाजूक काढ. मस्त आहे ना. टाक डब्यात टाक, चल मग दाखवूया. दुसरी कुर्ली गावली बाय, धुई आधी. तर दुसरी कुर्ली गावली, दुसरी मस्त मोठी आहे बघ. चल टाक डब्यात. बर उचल, चल टाक डब्यात. चल दोन कुर्ले तर गावले चांगले साईज. हे बघा दोन कुर्ले मस्त साईज मध्ये गावले. पडा नको.
नाही.
चल इडली खाल्लं ना.
होय.
हा चल आता आकडी घे, मी डबो घेतोय. तर पुढे जाऊया.
माकडे जरा धुवूक होई.
मित्रांनो परत आपण दुसऱ्या जागेत होडी लावलो आणि आता पुढे शोधाया.
नाही मिळत नाही.
आपल्या दोन कुर्ले तर भेटल्यात. चल पुढे जाऊया. ह्या झाडाच्या पाच्याच्या कडते नसतले. चल शोधत बघ गावतात की ना. दोनच गावले आहेत आपल्या एका. जा धर जा, सांगतो काय थया म्हणून. हा अरे मोठी आहे मोठी आहे, थांब वर चला होती. आता थंडाव्याक वरती येतली. धरशील जमात मोठी हा जाता नाही जाऊची नाही तशी.
हम्म.
तर बघूया आक्या लावशीस ती दादी.
लागत नाही.
मोठी कुर्ली आहे बरी. घे घे भुतूत घे, पाठसून लावायची आकडे है तशी. हा घे भुतूत. आहे मच्छर जावं लागली मला ठरल्यान परत डेंगू तोडता नाही. हा घे घे भुतूत तशी पट करून. तिसरी धरलंस तिसरी धरलंस. चल चल चल, नाही सोडना चावात हा ती तशी. आता घे आता घे पट करून. हा लाकडाक धरूक देऊ नको. उचल उचल. हा घे घे घे. हा तशीच आण डब्यात टाक. धर धर टाक टाक. गेली खाल. चल टाक डब्यात टाक. तिसरी कुर्ली मला बरी मोठी धरलंस.
तिथं एक डोंग डेंगू छोटो आणि एक डेंगू मोठो.
मोडलो. हा पोलिओ झालो आधी काम. चल आकडी घे आणि चल पुढे. ही ना ती होय रे, एक डेंगू छोटो आणि एक डेंगू मोठो. पोलिओ डोस देऊ काय तिका.
आता खंय जाऊया?
चल असं पुढे पुढे जाऊया चलत
हम्म.
आणि परत या होडीकडे जाऊ काय
थंयसून नाही बघलेलो ना.
नाही तिकडे चल जाऊया.
चला.
चिखला चौकास चल, काटे असतले. गावता बघूया. हा हे बघ, अशी रमणीचे कुर्ले रमलेले असतात. हे बघ, थांब दाखवूया कशी. असं पकड. हे बघ, अशी रमलेले असतात चिखलात, काय काय वर फिरत असतात. चल पकड. मच्छर चावाक लागली, चल पटापट पकड काय ते. हा तशीच पाठी असून घालायची आणि वर घ्यायची. हा नाही चिखलात लडबडावत असते का. हा घे तशी वडपाट करून वर ताकद काय एवढीशी कुर्ली नाही तू काय ऐकना.
ती हात अशा जागेर.
हा तशी. हा बरोबर परफेक्ट घेतलंस. हातीक चावात तशी असं देते. आक्यातच ठेव, ऐकलं? धुवून मग घेऊ काही चिखल लय आहे. हं आक्यात घेऊन चालाक जमात ना नक्की?
हम्म होय तर.
अरे धरीत. चल आता काय बघूया, पुढे बघूया. चल खूप उशीर झाला मला, जाऊ काय घरात आता. चार तर गावले, नाही तर मम्मी आणि बॉम्ब मॅम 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 करीत राहत ना. हं चल ती बघ पुढे.
हम्म चार गावले.
होय ती बघ एक दिसली, ती बघ, ती बघ पुढे. ती पण तशीच, ती पण रमलेलीच कुर्ली बघ. एक मिनिट दाखवूया. अशी चिखलात असतात, बघून चला खया, नाही तर खय असले तर पायाक धरतील. ती बघ, ही बघ, ही बघ पुढ्यात
होय.
दमलं.
नाही मी दमणार नाही.
हाय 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 कशा करतो. घे काठी बाजूक करते. हा बघा खाली येतली तुझ्या रे पायाकडे ती. कुतामत किती वर इले मेला, खाली येत. घे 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 लवकर, घे लवकर. हा लाव गळ्याकडे लाव लाव लाव, होय लाव आक्या पायाकडे येतली नाहीत परत त्याच जागेत गेली
अख्खे लाव गावना नाही.
खाली. हा येत असा आता कसा घेते का तित्तागत कशी तरी. त्याच्या पोटाखाली घालू काय आकडी. हा जाऊन दे, येऊन दे वर, वर येऊन दे खुल्या जागेत. तेच पकडतलो पण केलं. घे घे आक्या लाव. आता नाही बघूया.
परत जागेवरच गेली आपले. इली इली हे दोन हाताने उचल. हा एकदम खाली घालव दोघांका.
चल चल चल.
चल ये. चला ही पाचवी कुर्ली भेटली. चल चल सावकाशी हा इसून काटे बिटे लागतील. ये ये चल त्या पुढच्या झाडाखाली बघूया तिकडे.
धरू कसं धरू कसं
हा काय घेऊन ये. हो हाय तसंच हाय तसंच हा ना ती, मग बघूया. ये डब्यात टाकूया मग धुवूया आणि तसे हातीक चावतील. तसं धरून घेऊन ये मग डब्यात टाकूया. मित्रांनो पाच कुर्ले धरल्यान, माका दोन दिसले आणि तुका तीन ना कुर्ले.
काय
<laughs>
माका वाचवले
चल चला तर मित्रांनो पुढे जाऊया. आपल्या मोबाईलची बॅटरी आता डेड होत चालली आहे, थोडीशीच रवली आहे. आता थोडंसंच फिरतलो आणि जातलो. थोडा वेळ पुढे फिरान बघतो काय गावता काय, नाहीतर मग घरी. पाच कुर्ले तर श्रेयसने काढल्या ना, बॅटरी शापच उजारले, चार्जिंग लावलेलं नसणार. चल
असा
असं
बघूया बघूया. हा
कसले घेतलंय बघ,
भारीच हो.
एक जमा होई कसली
हम्म.
बघलं, चल.
हम्म, भारी आहे.
यातले किती गावली?
ही सहावी.
सहावी. चल मित्रांनो, ह्या बिळात कुर्ली आधी बघा. हे बघा. पण काट्याचा बिळा बघूया केवढा बिळा. माझ्या मते मोठा असताना बीळ. अय्ये बाबू म्हणता मीच काढतोय, पुढे शिस्तीत राहू तरी येतली. ती बघ मोठी आहे, बीळ खोल नाही, घे बाहेर सरळ. ती बरं व्यवस्थित अटक करायची तिका. हम्म, ती बघ, घे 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 बाहेर, घे पाय बघ, घे पटकन. हा मस्त रे, मोठी आहे बघ, बीळ लहान होता म्हणून. चल
ही सातवी ना?
मस्त, सातवी. हा एक आपल्या ते मगाशी गावली ना.
हा.
हम्म.
कुर्ली हा हो.
मोठी आहे आणि काटे आहेत, काटे
मोठी हा. हम्म. काटे नसते तर मी काढले असते.
बाहेर काटे लागतात रे. आता पकवत ये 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 ये. झालं नको होडी
नाही.
कधी बाहेर गेली का दिसत काढल्याशिवाय का जावतं दिसली.
नाही, काट्यामुळे दिसत नाही.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ. हम्म, कसली हा बघ.
हे बघा, गावली एकदाची.
हम्म, हो होडी चल
खतरनाकच आहे ना.
खतरनाक म्हणून.
चला.
चल पाठी चल पाठी चल. तर मित्रांनो आम्ही आता घरी निघालो, म्हणजे घरी इलवत तसे. तर मोबाईलची बॅटरी आज लो झाली हा, तरी पण आमका बारा तेरा कुर्ले भेटले होय ना रे. आणि डब्यात असत.
एक बारा तेरा कुर्ले भेटले आहेत. आणि आता आम्ही इलो घरी. श्रेयसने काढले आणि चार पाच, बाकीचे मी काढलंय.
चार पाच तुम्ही दोनच काढला, मी दहा काढले.
<laughs> सगळे मी काढलंय म्हणता.
मी दहा काढले.
आणि थकलो आता, जाम ऊन लागतं. आता पावणे अकरा होतील. आम्ही किती वाजता गेलो? आठ वाजता ना?
हो.
आठ वाजता गेलो, अकरा वाजले. चला जाऊया घरी. तर व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला ओके.
सबस्क्राईब करा.
चला तर आता आपण इथेच घराजवळ इलो, आता होडी बांधतलो आणि घरी जातलो. आणि आता भरती पण इली आहे.